नाशिकच्या औद्योगिक क्षेत्रातील महत्त्वाची आणि शिखर संस्था म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनच्या पंचवार्षिक निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. या निवडणुकीमध्ये एकता पॅनलकडून अध्यक्षपदासाठी ललित बुब आणि खजिनदार पदासाठी हर्षद बेळे निवडणूक रिंगणात उतरले असून या युवा नेतृत्वाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं आवाहन उद्योजकांनी केलंय. नाशिकच्या उद्योग क्षेत्राला सध्या नवीन तंत्रज्ञान, स्टार्टअप्स आणि आधुनिक डेव्हलपमेंटची गरज असून हीच गरज ओळखून एकता पॅनलनं अनुभवी मार्गदर्शनासह युवा पिढीला वाव दिला असून ललित बुब आणि हर्षद बेळे यांच्यासारख्या अभ्यासू आणि कार्यक्षम उमेदवारांमुळे अंबड औद्योगिक वसाहतीतील प्रलंबित प्रश्न सुटण्यासाठी मदत होईल असा विश्वास व्यक्त केला जातोय. आयमाच्या या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीसाठी शुक्रवारी 30 जानेवारीला मतदान प्रक्रिया पार पडणार असून या दिवशी अंबडमधील सर्व उद्योजकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन एकता पॅनलच्या समर्थकांकडून करण्यात आलंय.
नमस्कार, माझं नाव रवी वर्मा, माजी प्रेसिडेंट निमा. आता आपल्याला सर्वांना माहीतच आहे की 30 तारखेला आयमाची निवडणूक येते आहे आणि आपल्याला एकता जो पॅनल आहे आपला, त्यांना सर्व कॅन्डिडेटची पूर्ण त्याची EC तर आलेलीच आहे. आता राहिलं अध्यक्षपद आणि खजिनदारपदासाठी जी निवडणूक होत आहे, त्याच्यात आपण श्री आपले जे मित्र आहेत ललितजी बूब अध्यक्षपदासाठी आणि हर्षदजी बेळे यांना खजिनदारपदासाठी आपण सर्वांनी भरघोस मतांनी निवडून द्यायचे आहे. यांनी फार छान काम केलेलं आहे टीमने आणि जर एकता पॅनल पूर्ण आलं तर आपल्या आयमाच्या दृष्टीने, आपल्या औद्योगिक विकासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं हे पाऊल ठरणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी 30 तारखेला आपण मिळून आपल्या एकता पॅनलला भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे, अशी माझी सर्वांना विनंती आहे.
नमस्कार, मी यशवंत वाघ. गेल्या अनेक वर्षापासून मी इंडस्ट्रीमध्ये आहे. आयमाचा अधिक सुरुवातीपासून मी मेंबर आहे. एकता पॅनलचं काम मी पहिल्यापासून बघत आलेलो आहे. उद्योजकांच्या प्रत्येक प्रश्नाच्या पाठीमागे प्रत्येक प्रश्न कसे सोडवले जातील या दृष्टीने त्यांचा प्रयत्न असतो आणि उद्योजकांच्या सर्व समस्या कशा सुटतील आणि भविष्यामध्ये त्यांची डेव्हलपमेंट कशी होईल याकडे त्यांचं पूर्ण लक्ष दिलेलं आहे. एकता पॅनलला आपण सर्वांनी प्रचंड मतांनी निवडून द्या. अध्यक्षपदासाठी ललित बुब आणि खजिनदार पदासाठी हर्षद बळे यांना आपण प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं मी आपणास आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी ललित बुब, अध्यक्षपदी उमेदवार एकता पॅनलच्या वतीने 2026-28च्या निवडणूकमध्ये उभा आहोत. मागच्या 2 वर्षाआधी मला माझ्या वरिष्ठांनी आणि तुम्ही सगळी उद्योजकांनी जी जबाबदारी दिली ॲज अध्यक्षपदी, याच्यासाठी मी भरपूर 2 वर्षात वेगवेगळे उपक्रम केले. मूलभूत सुविधांवरती काम करत असताना वेगवेगळे शासना स्तरावर आपल्या या औद्योगिक वसाहतीमध्ये आपल्यासाठी गुंतवणूक आणणे, मूलभूत सुविधा उभे करणे, मग ते CETP असो, STPसाठी काम असो किंवा गटर योजनेसाठी काम असो, 100% आपण काम केलेलं आहे. हे मागच्या 20 वर्षापासून जे झाली नाही तसं 42 कोटीची निधी यावेळेस आपण आणली आहे फक्त आणि फक्त अंबड औद्योगिक आणि सातपूर इंडस्ट्री इस्टेटसाठी. आणि तसेच दरवर्षी 20 ते 25 कोटीचा एक बजेट NMC कॉर्पोरेशनमध्ये आपण हे केलेलं आहे. याच काम करता मूलभूत सुविधांवरती काम करत असताना वेगवेगळे गुंतवणूकचे विषय असतील किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर आपलं रिप्रेझेंटेशन असेल किंवा आपले वेगवेगळे MOUs असेल देशांबरोबर जे काम करत आहे, ते असे वेगवेगळे कामं आम्ही सातत्याने करत आहोत, करत राहणार. आणि त्या त्या अनुषंगाने नाशिक आणि नाशिकच्या उद्योजकांना एक भरपूर सपोर्ट कसं मिळेल, फक्त ना महाराष्ट्र नाही पण राष्ट्र नाही, आंतरराष्ट्रीय स्तरावर कसं मिळेल त्याच्यावर आम्ही काम करणार. तर मी परत पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की या येत्या निवडणूकमध्ये मी ललित बूब अध्यक्षपदी आणि माझे सहकारी हर्षद बेळे खजिनदारपदी उभे आहोत. आम्हाला दोघांना भरघोस मताने सपोर्ट हवा आहे. उद्याच्या निवडणूकमध्ये नक्की तुम्ही येऊन आपला हा हक्क बजावा आणि आम्हाला जी एकता पॅनलला विजयी करून.
नमस्कार, मी हर्षद धनंजय बेळे, एकता पॅनलतर्फे खजिनदार या पदासाठी आयमा 2026च्या निवडणुकीमध्ये इलेक्शन लढवत आहे. गेल्या 4 वर्षापासून आयमामध्ये मी कार्यरत आहे आणि मागच्या वर्षी जॉईंट सेक्रेटरी म्हणून आपण सर्वांनीच मला बघितलं आहे. वयाच्या 21व्या वर्षी UPSC उत्तीर्ण करून मी केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बलामध्ये नोकरी केली आणि त्यानंतर उद्यम व्यवसाय वाढवण्यासाठी मी वडिलांना इथे अंबड MIDCमध्ये उद्योगात सामील झालो. त्यानंतर उद्योग बराच पुढे नेऊन आता समाजसेवेची देखील संधी मला आमच्या वरिष्ठांनी दिलेली आहे. उद्या म्हणजे दिनांक 30 तारखेला आयमा रिक्रिएशन सेंटर येथे निवडणूक होत आहे आणि यंदाच्या वेळेस तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाचा मला खूप खूप गरज आहे. तुमचे आशीर्वाद आयुष्यभर पाठीमागे आहेतच, परंतु उद्या देखील तुम्ही हे आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवाल. सर्वांनी मतदानाला कृपया करून या आणि भरभरून मत देऊन श्री ललित बुब, जे अध्यक्षपदाचे माझ्याबरोबर उमेदवार आहेत, जे माझे मोठे बंधू आहेत, यांना आणि मला दोघांना देखील भरघोस मतांनी विजयी करा, ही आपल्या सर्वांना नम्र धन्यवाद.
नाशिकच्या औद्योगिक विकासाला गती देण्यासाठी आणि सुशिक्षित युवा नेतृत्वाच्या हाती सत्ता देण्यासाठी ललित बुब आणि हर्षद बेळे यांना भरघोस मताने निवडून द्यावं, अशी विनंती उद्योजकांनी केली आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, अंबड.